हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण क्लास 5 मॅथ्स या विषयाची युनिट टेस्ट नंबर 2 याची एक सराव प्रश्नपत्रिका सोडवूया. ही सराव प्रश्नपत्रिका रयत शिक्षण संस्थेची Second Unit Test 2023-24 म्हणजेच मागच्या वर्षीचे क्लास 5 मॅथमॅटिक्स. तर सरावासाठी ही एक प्रश्नपत्रिका आपण सोडवू. पहिला प्रश्न, fill in the blanks by choosing correct alternative. First is any number that has 0 in the units place is a multiple of dot dot 3, 5 or 10. म्हणजे युनिट प्लेसला 0 असणारी संख्येला या तिन्हीपैकी कोणत्या संख्येला भाग जातो किंवा कोणत्या संख्येच्या पटीमध्ये असतात, तर 10. So the correct answer is 10. Second is 100 centimeter is equal to dot dot meter, 10, 1 or 1000. So it is 1 meter. 1 metre बरोबर 100 सेंटीमीटर. त्या लॉजिकनुसार 100 centimeter is equal to 1 meter. Next is dot dot is a number which is neither prime nor composite. 1 0 2. तर यापैकी 1 हा जो नंबर आहे तो प्राईमही नाही आणि कंपोजिटही नाही. So the correct answer is 1. 3 minutes is equal to dot dot seconds. 3 मिनिटं बरोबर किती सेकंड? 60, 120 की 180? तर 1 मिनिट बरोबर 60 सेकंद आहे. मग 3 मिनिटं म्हणजे याला 60ला 3 न गुणावं लागेल, उत्तर येईल 180 seconds. So 3 minutes is equal to 180 seconds. Second question, write the time shown in each clock in the box given below it. हे तीन घड्याळ दिलेत आणि त्याच्या खाली एक बॉक्सेस दिलेत, आपल्याला त्याची टाइम लिहायची आहे. आपल्याला त्या प्रत्येक घड्याळामधलं टाइम लिहायचं आहे. पहिल्या घड्याळामध्ये 2 वाजून 25 मिनिटं झाली. मग आपण हे इंग्लिशमध्ये असं म्हणतो 25 मिनिट्स पास्ट 2, म्हणजे 2 वाजल्यानंतर 25 मिनिटं झाले. सो 25 मिनिट्स पास्ट 2. पुढच्या घड्याळामध्ये इथं आता 8ला 10 मिनिटं कमी आहेत, पण ते लिहित असताना ते 7च्या पुढं किती मिनिट गेलेलं आहे मिनिट काटा, तर 50 मिनिटं. त्यामुळे इथं लिहिताना लिहायचं आहे 15 मिनिट्स पास्ट 7, 7 नंतर 50 मिनिटं झाली. सो 15 मिनिट पास्ट 7. तिसऱ्या घड्याळामध्ये 8 वाजल्यानंतर 5 मिनिटं झाले. So here we should write 5 minutes past 8. या पद्धतीने आपण ही वेळ इंग्लिशमध्ये लिहू शकतो. Next question, solve any 3. First is write the factors of the following numbers. पहिला नंबर दिलाय 6, त्याचे फॅक्टर्स लिहायचे. फॅक्टर्स म्हणजे अशा संख्या ज्या संख्येनी या 6ला भाग जाईल. So 1 is the smallest factor of 6, कारण 1 न प्रत्येक संख्येला भाग जातो, त्यामुळे 6लाही भाग जातो. त्याच्यानंतर येणारा फॅक्टर आहे 2, त्याच्यानंतर 3, त्याच्यानंतर 6. So these are the only factors.
of 6. म्हणजे याच संख्यांनी या 6ला भाग जातो, याच्याशिवाय इतर कुठल्या संख्यांनी 6ला पूर्ण भाग जात नाहीत. So these are the factors of 6. त्याच पद्धतीने 20चे पण लिहू शकतो. Smallest factor of 20 is 1, then 2, 2 नाही भाग जाईल, 2 नंतर 3 न भाग जात नाही, पण 4 न जातोय, 4च्या पाड्यामध्ये 20 आहे, 5 ने जातोय, 5 चौक 20, त्याच्यानंतर 10, 10 दोन्ही 20 आणि सर्वात शेवटी तो नंबर स्वतः. So these are the factors of 20. Second question is write the following fractions in decimal form. 8 divided by 10. तर इथे 8 divided by 10 आहे, डिनॉमिनेटरमध्ये एकावर किती शून्य आहेत तर 1, त्यामुळे इथं न्यूमरेटरमध्ये लिहिताना 0.8 लिहायचं, कारण डिनॉमिनेटरमध्ये एकावर एक शून्य आहे, त्यामुळे डेसिमल नंतर एक डिजिट आलं पाहिजे. Second number is 5 fraction 3 by 10. पहिल्यांदा हा प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये आपल्याला रूपांतरित करून घ्यावा लागेल. मग त्याच्यासाठी 5 आणि 10चा गुणाकार करायचा, 10 गुणिले 5 50 आणि त्याच्यामध्ये हा न्यूमरेटर ॲड करायचा, it is 53, आणि त्यावेळेला डिनॉमिनेटर आहे तसंच लिहायचा. So we have the proper fraction as 53 divided by 10. आता इथे सुद्धा डिनॉमिनेटरमध्ये एकावर एक शून्य आहे, so the number would be 5.3. So this is how we can write the decimal in the fraction form. Next is add 6.95 plus 74.88. तर ह्या दोन्हीची ॲडिशन करताना 6.95 पहिल्यांदा लिहूया आणि त्यांची ॲडिशन करताना डेसिमल खाली डेसिमल लिहायचा. डेसिमलच्या उजव्या बाजूला आहे 88 आहे आणि डाव्या बाजूला 74. तर हे याच पद्धतीने आपल्याला लिहून घ्यायचं आणि मग यांची ॲडिशन करायची. इथं 5 आणि 8 13, हातचा 1 राहील, 9 आणि 9 18, पुन्हा इथं हातचा 1 राहील, त्याच्या अगोदर हा डेसिमल, डेसिमलच्या खाली डेसिमल, 6 आणि 4 10 आणि 1 11, इथं हातचा परत दिला तर 7 अधिक 1 8. So addition of these two is 81.83. पुढचा क्वेश्चन आहे, the time below is given by 12 hour clock. 12 तासाच्या घड्याळामध्ये ही वेळ दाखवलेली आहे. Write the same by 24 hour clock. म्हणजे सकाळी 9 वाजून 10 मिनिटाची वेळ आणि दुपारी 2 वाजून 10 मिनिटाची वेळ ही 24 तासाच्या घड्याळात कशी असेल ते आपल्याला विचारलं. तर ज्यावेळी इथे AM आणि PM लिहिले त्या तिथे 12 तासाचं घड्याळ वापरलेलं आहे. ज्या वेळेला AM किंवा PM नसतं तिथं ते 24 तासाचं घड्याळ त्याच्यामध्ये असणारं टाइम दाखवलेलं असतं. म्हणजे दुपारच्या 12 वाजेपर्यंत जे काही टाइम असेल ते 24 तासाच्या घड्याळामध्ये तसंच राहतं. म्हणजे सकाळचे 9 वाजून 30 मिनिटं ज्यावेळेला झालेले असतात ते 24 तासाच्या घड्याळामध्ये 9 वाजून 30 मिनिटच असती वेळ. दुसरी वेळ आहे 2 वाजून 10 मिनिटं, म्हणजे हे 12च्या नंतरच आहे, म्हणजे 12 तर असणारच आहेत. 12 वाजल्यानंतर 12च्या पुढे 1 तास म्हणजे 13, 12च्या पुढे 2 तास म्हणजे 14, इथं 2 वाजलेत म्हणजे 12 नंतर 2 तास झालेत, म्हणजे इथं 14 वाजून 10 मिनिटं असणार. तर ही वेळ अशा पद्धतीने आपण लिहू शकतो 24 आवर क्लॉकमध्ये.
Next question is, if a bank is open for business from 10 in the morning to 4:30 in the evening, how long is it open? सकाळी 10 पासून संध्याकाळच्या 4:30 पर्यंत ही बँक सुरू राहते. मग ही वेळ किती आहे, किती तासांची आहे, किती वेळ करता बँक खुली राहते असा प्रश्न विचारला. मग सकाळी 10 ते दुपारी 4 हे 6 तास पूर्ण झाले आणि पुढे आणखी हे 30 मिनिटं आहेत, म्हणजे अर्धा तास आहे. So the bank is open for 6 hours and 30 minutes. Next question is, if the number given in the table is divisible by the given divisor, put tick mark in the box. If it is not, put cross in the box. म्हणजे इथं हा नंबर दिला आहे 15, 30, 34, 46 आणि इकडे डिवायझर्स दिले 2, 5, 10. आपल्याला हे ठरवायचं की या संख्यांना 2 न, 5 न, 10 न भाग जातो किंवा नाही. जर भाग जात असेल तर अशी खूण करायची, जात नसेल तर अशी खूण करायची. मग इथं 15 साठी हे सोडवून दिलेलं आहे, आपल्याला 30 साठी हे सोडवायचं आहे. So is 30 divisible by 2? Yes. त्यामुळे इथं अशा पद्धतीने क्लिक करायचं, कारण 30 मध्ये युनिट प्लेसला 0 आहे, याचा अर्थ त्याला 2 न भाग जाईलच. 5 ने भाग जाईल, 5च्या पाड्यामध्ये 30 आहे, त्यामुळे तिथेही टिक मार्क करायचे. 10 ने भाग जाईल, कारण शेवटी युनिट प्लेसला दोन्ही ठिकाणी 0 0, त्यामुळे 30 या संख्येला या 2 न, 5 न, 10 न सर्व संख्यांनी भाग जातो. आता पुढचा नंबर आहे 34. As it is even number, it can be divisible by 2, त्याला 2 न भाग जाईल, पण 5 न मात्र जाणार नाही, कारण इथे युनिट प्लेसला 4 आहे. 5 न जर भाग घालवायचा असेल तर युनिट प्लेसला 5 किंवा 0 असावं लागतं. इथं 4 असल्यामुळे याला मात्र 5 न भाग जात नाही. त्याच पद्धतीने याला 10 नही भाग जात नाही, कारण इथं 0 असतं युनिट प्लेसला तरच त्याला 10 न भाग गेला असता. आणि शेवटचा नंबर आहे 46. As it is even number, याला 2 न भाग जाईलच, 5 न मात्र जाणार नाही, 10 नाही जाणार नाही, कारण याच्या युनिट प्लेसला 6 आहे, त्यामुळे याला 5 न किंवा 10 न भाग जाणार नाही. Next question, subtract the following: 5 hours and 20 minutes minus 2 hours and 35 minutes. मग इथं 5 hours and 20 minutes आहे, इथं आपण लिहूया hours आणि minutes. मग इथं 5 hours and 20 minutes आहेत, त्याच्यातून आपल्याला सबट्रॅक्ट करायचं आहे 2 hours and 35 minutes. आता इथं 5तून 2 जातात, म्हणजे तासातून तास वजा होतात, पण मिनिटमधून मिनिट वजा होत नाहीत, कारण इथं 20 ही संख्या 35 पेक्षा लहान आहे. मग आपल्याला इथे कन्व्हर्जन करावं लागतं. काय कन्व्हर्जन करावं लागतं की ह्या बाजूचा जे 5 तास आहेत त्याच्याऐवजी 1 तास तिथं कमी करायचा, म्हणजे 4 लिहायचे, आणि 1 तास कमी केला याचाच अर्थ 60 मिनिटं कमी केलीत, मग ते मिनिटांमध्ये आपण 60 मिळवायचे. म्हणजे या बाजूला 1 तास कमी केला तरी 1 तास म्हणजे 60 मिनिटं आहेत, त्यामुळे या बाजूला 60 मिनिटं मिळवायची. 60 अधिक 20 एकूण बेरीज किती येईल तर 80.
याचा अर्थ असा होतो की 5 hours and 20 minutes म्हणजेच 4 hours and 80 minutes. आता हे 80 मिनिट्स आपण का केलं, कारण 20 ही संख्या त्याच्यातून 35 वजा होत नव्हते म्हणून आपण इथं 80 घेतले. आता 80 मधून 35 वजा होतील कारण 80 ही संख्या मोठी आहे. आता ही वजाबाकी जर केली तर इथं शून्यातून 5 जात नाही, 10 वजा 5, 5 घेऊ, इथं हातचा परत दिला, 8तून 4 गेले 4 आणि 4 मायनस 2 2. तर यांची सबट्रॅक्शन अशी येईल 2 hours and 45 minutes. हे आपलं याचं उत्तर येईल. Next question is circle the prime numbers in the list given below. He ji list दिली त्याच्यामधले प्राईम नंबर्स जे आहेत त्या सगळ्यांना राऊंड करायचे, त्या सगळ्यांना सर्कल करायचं. 22 is not a prime number, त्यामुळे त्याला आपण राऊंड करणार नाही. 37 is a prime number, 43 is also prime number, 48 is an even number, so it is not a prime number. 53 is a prime number, 60 is not a prime number, 91 is also not a prime number कारण 13 न 91ला भाग जातोय. 5 is a prime number, 77 is not a prime number, त्याला 11 न 7 न भाग जातोय. 97 is a prime number and 11 is also prime number. So these are the prime numbers 37, 43, 53, 5, 97 and 11. All others are not prime number. Next question is, if one dress requires 3 meter and 25 centimeter of cloth, how much do 4 dresses need? एका ड्रेससाठी 3 मीटर आणि 25 सेंटीमीटर इतकं कापड लागतंय, तर 4 साठी किती लागेल असा प्रश्न आहे. तर ते काढायला आपल्याला ह्या 3 मीटर आणि 25 सेंटीमीटरलाच आपण 3.25 असं म्हणू शकतो, त्याला आपल्याला 4 न गुणायचं आहे, तर एवढं कापड लागेल. आता 3.25 इंटू 4 हा जर गुणाकार केला तर 4 पंचे 20, हातचे 2, 4 2 8 आणि 2 10, हातच्याला 1, 4 2 12 आणि 1 13. सो 13.00 म्हणजेच 13 मीटर एवढं कापड लागेल 4 ड्रेसेस शिवण्यासाठी. Therefore the final answer would be 13 meter cloth is required for 4 dresses.